नमस्कार, VASAI VIKAS LIVE आपलं हार्दिक स्वागत.
साहेबांचं स्वागत या ठिकाणी होत आहे.
शिवसेनेच्या युबीटी महाविकास आघाडीच्या उमेदवार सौ भारती कांबळी यांच्या प्रचारार्थ शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची काल माणिकपूर मैदान येथे प्रचंड व विराट सभा संपन्न झाली.
साहेबांचं मनपूर्वक स्वागत पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी होत आहे.
यावेळी पालघर जिल्ह्यातील अनेक ठिकठिकाणाहून हजारो नागरिक व ग्रामस्थ सभेला उपस्थित होते. यावेळी त्यांनी महाराष्ट्राचा केलेलं वैभव पुन्हा मी महाराष्ट्रात आणेन व केलेली लूट मी सहन करणार नाही असा शब्द उपस्थित जनसमुदायाला दिला.
वसईची सुप्रसिद्ध केळी नालासोपाऱ्याचे पदाधिकारी या ठिकाणी साहेबांना देत आहेत.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळल्या, मार्ग स्पष्ट दावल्या, धगधगती पेटू दे मशाल. शत्रूवर हल्ला कर, लढाई सहो तयार, चल हाती पेल तू मशाल.
हॅलो हॅलो. पालघरच्या कडे कपारीत ध्वनी ज्वलंत झाले, पालघरच्या कडे कपारीत ध्वनी ज्वलंत झाली. ओठ मावळ्या मशाल हाती घे, रात्र वैऱ्याचे आले. दाव तू ठसका, दाव तू ठसका आणि उद्धव साहेबांचा हिसका, वेळ ही आता आली. ओठ मावळ्या मशाल हाती घे, रात्र वैऱ्याची आली. महाराष्ट्राच्या कडे कपारीत ज्यांनी मशालीचा आवाज ज्वलंत केला, मशाल धगधगवली, ते महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख, शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांना विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. आदरणीय उद्धव साहेब ठाकरे.
मला काही वेळेला वाईट वाटतं की त्या संस्कारात तयार झालेली माणसं, त्यांच्याबद्दल मला आजही आदर आहे, पण त्यांच्यावरती आज जे सगळे भ्रष्टाचारी जमलेत त्यांच्या सतरंजा उचलण्याची वेळ आली. काय त्यांचं आयुष्य असेल? याच्यासाठी केला होता अट्टहास. हा भाजप तुम्हाला अपेक्षित होता? हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यांना सुद्धा मला विचारायचे की याच्यासाठी तुम्ही अट्टहास केला. अनेक संघ कार्यकर्ते मला माहिती आहेत जे अविवाहित राहिले. अनेक जणांनी आपल्या कुटुंबावरती निखारा ठेवला, पण संघाच्या कार्याला वाहून घेतलं. का? कारण देशाची सत्ता आली पाहिजे. आली, पण ती आलेली सत्ता तुम्ही नासवून टाकली. जे तुमच्या विचाराला साथ देऊन, सोबत देऊन तुमच्या बरोबर आले होते त्यांना तुम्ही दुश्मन मानायला लागला. जरा काही झालं, आता सांगण्यासारखं काही नाही, मग लाव हिंदू मुसलमान वाद.
धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची आणि मग स्वतःच्या पोळ्या भाजायचं. हे हिंदुत्व शिवसेनेचं नाही, हे हिंदुत्व मला माझ्या वडिलांनी किंवा माझ्या आजोबांनी शिकवलेलं नाहीये. आमचं हिंदुत्व हे हृदयात राम आणि हाताला काम देणारं हिंदुत्व आहे. घरातल्या चुली पेटवणारा आहे, घर पेटवणारा नाही. आणि म्हणून या पालघरमध्ये हा जो सगळा काही विभाग आहे, एका बाजूला आदिवासी आहे, मच्छीमार आहे, वाढवण बंदर तर मी होऊ देणारच नाही, मोरबे पण होऊ देणार नाही. आणि आता तिथल्या मच्छीमार सोसायट्यांना त्यांना जे काय कर्ज लागतं त्याच्यावरनं ब्लॅकमेल करायचं चाललेलं आहे. घाबरू नका, हे झालं आज आता किती चौदा तारीख गेली, अजून फक्त वीस दिवस थांबा, मग बरोबर आहे ना यांचं कर्ज जे आहे ना हे व्याजासकट मी फेडून दाखवतो तुम्हाला. या भाजपचं कर्ज मी फेडून दाखवतो तुम्हाला. मग तिकडे मच्छीमारांना ब्लॅकमेल करायचं, इकडे वसईमध्ये तर अदानी अंबानी से टेम्पो भर भर के कितना माल उठाया आपने बोलो. अहो मोदीजी, नोटबंदी करून किती वर्ष झाली? तुम्ही शंभर दिवस मागितले होते, त्या शंभर दिवसाचे जवळपास तीन हजार दिवस झाले. मग नोटबंदी करूनही काळा पैसा टेम्पो भरभरून जात असेल तर तुमची नोटबंदी फसल्याचं ही तुम्ही कबुली नाही का दिली? हे तुमचं अपयश आहे. आणि त्या नोटबंदीमध्ये जे अनेक जण रांगेमध्ये मेले, ज्यांना त्रास झाला, त्याचं पाप कोणाकडे? आणि हे केवळ मी नाही बोलत, तर सर्वोच्च न्यायालयाच्या त्या महिला न्यायमूर्ती आहेत नागरत्ना, त्यांनी उघड उघड सांगितलंय की नोटबंदी हा काळा पैसा पांढरा करण्याचा एक मार्ग होता. मग त्या न्यायमूर्तीबाई बोलल्यात, मोदीजी त्यांना उत्तर तुम्ही देताय, अमित शहाजी मी नाही सांगत, ते न्यायमूर्ती बोलतायत, द्या त्यांना उत्तर. तुम्ही आमचा घोटाळा काढताय ना कोरोना काळातला, काय आम्ही घोटाळा केलाय? पण त्याच कोरोना काळामध्ये तुम्ही तो पीएम केअर फंड काढलात आणि लाखो कोटी रुपये जमवले, त्याचा हिशोब द्या पहिला. म्हणजे स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसरीकडे उगाच पाहायचं वाकून, काय अधिकार आहे तुम्हाला? एक तर तुम्ही गंगेमध्ये प्रेत सोडलेत, पीएम केअर फंडाच्या नावाने लाखो कोटी रुपये जमवलेत, त्याची चौकशी नाही करायची, तो चौकशीच्या कक्षेच्या बाहेर आहे. मग त्या पीएम केअर फंडाचा नेमका बाप कोण आहे? पीएमचा अर्थ काय? आणि प्रधानमंत्री त्याचे जर का अध्यक्ष किंवा त्यांच्या हातात तो नसेल तर पाच जून नंतर त्या फंडाचं होणार काय, तो कोणाच्या हातात जाणार? या सगळ्या थापा आपण नुसतं ऐकत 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 सहन करत चाललेलो आहोत.
आणि आता तर कहर झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान ते बदलायला निघाले. आणि हे माझ्या मनातलं स्वप्न नाहीये. भारतीय जनता पक्षाचेच माजी आमदार, माजी खासदार, काही आत्ताचे आमदार, काही माजी मंत्री, कर्नाटकातले ते हेगडे, राजस्थानमधले त्यांचे कोणतरी, ते बोलतायत आम्हाला संविधान बदलायचे म्हणून चारशे पार पाहिजे. का बदलायचे संविधान? काय असं त्याच्यामध्ये काय चूक आहे? हा तुमच्या मनातला जो आकस आहे तो संविधानाबद्दल काय आहे?